माझं नाव समाधान सोपान बनकर, राहणार सांगोला, बनकरवाडी. अं, माझ्याकडे आता दहा खिलार गाई आहेत, अं, सहा म्हशी आहेत, त्यांची पिल्लं असे मिळून एकूण पस्तीस जनावरं आहेत माझ्याकडे. मग माझ्याकडे सर्व ह्या जनावरांसाठी चारा विकत घेतला जातो. शेती अडीच एकर आहे, ती पण पावसाच्या पाण्यावर आधारित. अं, ह्या जनावरांपासून मला महिन्याला अं, देशी खिलारपासून महिन्याला मला तीस हजाराचं उत्पन्न मिळतं कमीत कमी. आणि मी ज्ञानदीप कोऑपरेटिव्ह क्रेडिट सोसायटीमध्ये पिग्मी एजंट वसुली म्हणून मी काम करतो. ते काम करत करत हा मी व्यवसाय करतो. ह्या व्यवसायापासून मला गोमूत्रापासून, शेणापासून चांगल्या पद्धतीनं मार्केटमधून मागणी मिळायला लागलेली आहे आणि ह्याचा शेतीसाठी, डाळिंबासाठी चांगल्या पद्धतीनं उपयोग होत असल्यामुळं ह्याची भरपूर मागणी आहे. त्यामुळे मी हा व्यवसाय चालू केलेला आहे. साधारण सकाळी पाच वाजल्यापासून घरच्या अ, गोट्यातल्या कामाला सुरुवात होते. साधारण अकरा वाजेपर्यंत गोट्यातलं काम करतो. अकरा ते पाच वाजेपर्यंत बँकेचं काम करतो आणि तिथून पुढं अ, घरचं काम व वैरणीचं नियोजन, पाण्याचं नियोजन बाकीचं करतो.